जपण्यासाठी आहे आणि जपण्यासाठीही आहे. हे ज्या भक्ताला उमगलं तोच खरा भाग्यवान. स्वामी नामाचा जप आणि नामाची जपणूक या दोन्ही गोष्टींच्या आचरणानं देह स्वामीमय होणार असल्याची खुणगाठ भक्तानं मनाशी पक्की बांधल्यानंतरच वटवृक्षाच्या छायेत मोक्ष मिळाला पाहिजे हे दान समर्थांकडे मागण्याचा हक्क त्याला प्राप्त होतो. विकारांमुळे मनात उठणाऱ्या वादळाला शांत करण्याचं सामर्थ्य केवळ भगवंताच्या कृपा प्रसादातच आहे. यावर विश्वास असणारा भक्त पाणावलेल्या नेत्रांनी म्हणू लागतो, स्वामी स्वामी जपता मनी मी देह स्वामीमय व्हावा, वटवृक्षाच्या छायेतच मज ऐसा मोक्ष मिळावा.